आज आपण छान अशी शाही खीर बनवणार आहोत. शाही दावतमधली शाही खीर चवीला अप्रतिम लागते. एकदा खाल्ली तर पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी मस्त खीर तयार होते. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये ह्या खिरीचा नैवेद्य तुम्ही पितरांना दाखवला तर पित्र देखील खूप खुश होतील, इतकी अप्रतिम खीर तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे तांदूळ आणि काजू बदाम. ज्या वाटीने तुम्ही तांदूळ घेणार त्याच वाटीने काजू आणि बदाम घ्यायचे आहेत. म्हणजे तिन्ही वस्तूंचं प्रमाण जे आहे ते एकसारखं घ्यायचं आहे. जितके तांदूळ तितकेच बदाम, जितके तांदूळ तितकेच काजू, म्हणजे तिन्ही साहित्य एकसारखे घ्यायचे. आता हे एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि हे आता आपल्याला पाच ते दहा मिनिट पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. तांदूळ भिजतात, काजू बदाम तांदूळ भिजतात तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक लिटर दूध टाकलेलं आहे आणि ह्या दुधामध्ये एक लहान ग्लास पाणी टाकलेलं आहे. मोठा असेल तर अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि दूध आपल्याला या ठिकाणी उकळवून घ्यायचं आहे. गॅस चालू करून दूध उकळवून घेऊया. खिरीची दुसरी तयारी करते तोपर्यंत पाच ते दहा मिनिटामध्ये काजू बदाम आणि तांदूळ छान भिजलेले आहेत. खूप पण भिजवायचे नाही, कमीच भिजवायचे, पाच ते दहाच मिनिट भिजवायचे फक्त. आणि त्याच्यावरचं पाणी काढून घेतलं. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये टाकून घेऊया आणि याला छान रवेदार दळून घ्यायचं आहे. खूप चिकण असं दळायचं नाही, रवेदार दळायचं आहे. किंचित एक मोठा चमचा पाणी टाकलेला आहे आणि एक मोठा चमचा पाणी टाकून दळून घेऊया. खूप पाण्याचा वापर नाही करायचा, नाही तर मग काजू बदाम आणि तांदूळ व्यवस्थित दळले जात नाही. दळताना कोरडं वाटलं तर तुम्ही थोडंफार पाणी त्याच्यामध्ये टाकून दळू शकता. तर या ठिकाणी छान रवेदार असं दळून घेतलेलं आहे. खूप जाडसर नाही, खूप चिकण असं नाही, एकदम बारीक पण दळायचं नाही, रवेदार दळायचं. जाड रवा जसा असतो तसं दळायचं. ते साहित्य दळतो तोपर्यंत इकडे दुधाला उकळी आलेली आहे. दूध छान उकळलेलं आहे. आता दळून घेतलेलं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेतलेलं आहे. आणि आता हे साहित्य सर्व सारण जे आहे, मिश्रण जे आहे ते आता आपण दुधामध्ये सोडून सोडलेलं आहे. पातळ करून घ्यायचं, घट्ट नाही टाकायचं. जे मिक्सरला आपण दळून घेतलं ते घट्ट नाही टाकायचं. घट्ट टाकलं तर याच्यामध्ये गुठळा तयार होऊ शकतात, म्हणून थोडंसं पाणी मिक्सरमध्ये टाकायचं त्या मिश्रणामध्ये आणि मग ते पातळ मिश्रण ह्या खिरीमध्ये दुधामध्ये आपल्याला सोडायचं आहे. आता आपण ही खीर शिजवून घेणार आहोत. याच्यातले जे तांदूळ आहेत ते छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर आपण या ठिकाणी एकसारखं हलवत खीर शिजवून घेऊया. अगदी सात आठ मिनिटामध्ये खीर शिजते, खूप वेळ पण लागत नाही. एकसारखं हलवत राहायचं, नाही तर खाली चिपकू शकते खीर. एकसारखं हलवत आता आपण ही खीर छान शिजवून घेणार आहोत.
शाही खीर म्हटलं म्हणजे याला खूप छान चव असते. मला तरी असं वाटतं की तुम्ही अशी खीर आत्तापर्यंत बनवली नसेल. बनवली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि बनवली नसेल तर नक्की बनवून बघा, तुम्हाला ह्या खिरीची चव खूप आवडेल. अगदी अप्रतिम अशी खीर तयार होते. खिरीला उकळी आलेली आहे. एकसारखं हलवत आता आपण ही खीर शिजवून घेणार आहोत. गॅस कमी करून थोडंसं आपण ही खीर बाजूला उकळू देऊया, तोपर्यंत आपण बाकीची प्रक्रिया करणार आहोत. तर खिरीसाठी आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स लागणार आहेत. तर या ठिकाणी मी एका तडका पॅनमध्ये दीड चमचा साजूक तूप टाकते आहे. साजूक तूप घ्यायचं आणि याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. दीड चमचा साजूक तूप गरम करून घेऊया. गरम करून घेतल्यानंतर आता आपल्याला लागणार आहे काजू, बदाम, किशमिश आणि चारोळी. गरम करून घेतलेल्या तुपामध्ये बदाम आणि काजू टाकूया आणि परतवून घेऊया. बस, सर्वच साहित्य आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे तुपामध्ये. एक एक साहित्य टाकून परतवून घेऊ. काजू बदाम टाकलेले आहेत. आता चारोळी टाकून घेऊया, ती देखील तुपामध्ये परतवून घ्यायची आहे. नंतर किशमिश टाकू आणि किशमिश देखील आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी किशमिश टाकल्यानंतर थोडंसं किशमिश फुलून आली नाही म्हणून मी तू पुन्हा थोडंसं अगदी मंद गॅसवर या तूप ठेवणार आहे. म्हणजे पॅनचा जो तडका आहे आपला तो पुन्हा आपण थोडासा गॅसवर ठेवू आणि किशमिश फुलेपर्यंत थोडं परतवून घेऊया. खूप पण जास्त आपल्याला या ठिकाणी ड्रायफ्रूट्स फ्राय करायचे नाहीत, नाही तर ते जळू शकतात. अगदी मंद गॅसवर आपण पुन्हा थोडंसं अर्धा सेकंद परतवून घेऊ, म्हणजे किशमिश फुलून येईल. तर या ठिकाणी अर्धा सेकंद परतवून घेतलं आणि छान किशमिश फुलून आलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स देखील व्यवस्थित असे थोडे फ्राय झालेले आहेत. हे ड्रायफ्रूट्स आपण फ्राय करतो तोपर्यंत आपली खीर देखील एकीकडे छान तयार झालेली आहे. तिला थोडासा दाटसरपणा आलेला आहे. त्यातले तांदूळ देखील शिजलेले आहेत. तर हे बघा, छान अशी या ठिकाणी खीर आपली शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. तुम्हाला जितकं गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये साखर टाकू शकता. आवडीप्रमाणे साखर टाकून घेऊया. जशी जशी खीर उकळत जाते तशी तशी ती घट्ट होत जाते आणि अजून खीर पूर्णतः तयार झाल्यानंतर पुन्हा दाटसर होते. साखर टाकून घेतल्यानंतर आता दोन चमचे दोन मोठे चमचे साजूक तूप टाकायचं आहे.
साजूक तूप टाकल्यानंतर आपण जे परतवून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते अर्धे ड्रायफ्रूट्स आपण याच्यात टाकणार आहोत. बाकीचे ड्रायफ्रूट्स आपण सजावटीसाठी ठेवणार आहोत. सगळ्यात शेवटी खिरी खीर सजावटीसाठी ठेवूया. ड्रायफ्रूट्स टाकून घेतल्यानंतर सर्व साहित्य मिक्स करून घेऊ आणि साखर विरघळेपर्यंत पुन्हा आपल्याला खीर उकळवून घ्यायची आहे. बघा, छान दाटसरपणा खिरीला आलेला आहे. पुन्हा खीर उकळवून घेऊया साखर विरघळेपर्यंत. पूर्ण साखर विरघळल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळची पूड टाकायची आहे. एक चमचा वेलची पूड आणि जायफळची पूड टाकलेली आहे. नंतर सगळ्यात शेवटी केशरचं दूध टाकायचं आहे. कोमट दुधामध्ये आठ ते दहा केसरच्या काड्या भिजत घातलेल्या होत्या. केसरचं दूध टाकून छान खिरीमध्ये मिक्स करून घेऊया. आता या ठिकाणी आपण गॅस बंद करू आणि ही खीर थोडीशी कोमट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. अगदी छान असं हिला दाटसरपणा आलेला असेल आणि मस्त शाही खीर या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करून थोड्या वेळानंतर वरून सजावटीसाठी काजू बदाम जे उरलेले होते ते टाकलेले आहेत आणि छान अशी क्रीमी शाही खीर या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. अगदी मस्त दाटसरपणा देखील खिरीला आलेला आलेला आहे. खूप घट्टही नाही करायची, खूप पातळही नाही, अशी मीडियम खीर या ठिकाणी आपल्याला तयार करायची आहे. अगदी मस्त चव येते खिरीला. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.